नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 27 जानेवारी 2025 रोजी एसटी महामंडळामध्ये दरवर्षी 5000 याप्रमाणे 5 वर्षामध्ये, आगामी काळातल्या 5 वर्षामध्ये 25,000 नव्या स्वमालकीच्या बसेस दाखल होणार आहे, अशी घोषणा आत्ता जे एसटीचे परिवहन मंत्री आहे प्रतापजी सरनाईक साहेब यांनी केली. आणि त्यामुळे एक प्रवासी वर्गामध्ये, एसटी प्रेमी वर्गामध्ये ह्या बसेस नेमका कशा प्रकारे येणार, खरंच या बसेस येणार आहेत की नाहीत, मग या बसेस कोणत्या येणार आहेत, या प्रकारचे बरेच जे प्रश्न आहेत ते अनेकांच्या मनामध्ये येऊ लागले आणि याबद्दलचे अनेक मेसेजेस मला येऊ लागले की नेमकी ही वर्षाला 5000 बसेस येण्याची नेमकी स्कीम काय आहे, खरंच या बसेस येणार आहेत की नाही, याबद्दल थोडं क्लॅरिफिकेशन करावं. त्याच्यामुळे म्हटलं की हा व्हिडिओ एक शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ बनावा. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण ह्या 5000 बसेसची घोषणा नेमकी काय आहे, या बसेस कशा प्रकारे येणार आहेत आणि याबद्दलची एकंदरीत सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एसटीची सोपी गोष्ट. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच असेल की महामंडळाच्या ताफ्यात असलेल्या बसेसची स्थिती सध्या चांगली नाही आहे. गेल्या बरेच वर्षापासून नवीन बसेसचा ताफा ॲड ऑन झालेला नाही आहे. यामध्ये ज्या काही नवीन बसेस आल्या त्या BS6, मग त्या टाटाच्या बसेस असतील, मग त्या फक्त 400 लालपरी आल्या, त्यानंतर हिरकणी काही थोड्या आल्या आणि त्यातल्या थोड्या काही मग स्लीपर बसेस आल्या. त्यानंतर ज्या काही नव्या बसेस आल्या त्या सर्व कंत्राटी बसेस आल्या. या कंत्राटी बसेस तुम्हाला माहीतच असतील की रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, त्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये लातूर अशा भागामध्ये चालतात. पण या व्यतिरिक्त खूप मोठा लॉट एसटी महामंडळामध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून आला नव्हता. त्यामुळे ही जी तूट आहे भरून काढण्यासाठी आता जे जे परिवहन मंत्री आहे प्रतापजी सरनाईक साहेब त्यांनी एक सुंदर संकल्पना काढली की वर्षाला एसटी महामंडळ 5000 बसेस घेतील आणि ह्या 5000 बसेसप्रमाणे 5 वर्षासाठी महामंडळामध्ये 25,000 बसेस त्या देखील स्वमालकीच्या येतील अशी एक त्यांनी घोषणा केली, असा एक प्रस्ताव तयार केला. आणि 2025-26च्या जो अर्थसंकल्प होतो त्यामध्ये परिवहन विभागाने हा असा एक अजेंडा तयार केलेला आहे. याचा प्रस्ताव हा अर्थखात्याचे जे प्रमुख आहेत अजितदादा पवार यांच्याकडे हा प्रस्ताव मांडला आणि 27 जानेवारी 2025 रोजी हा प्रस्ताव त्यांनी अर्थमंत्र्यांकडे मांडल्यानंतर त्याला तत्वतः मंजुरी अर्थखात्याने दिली आणि त्यानंतर हा प्रस्ताव पूर्ण अर्थखातं हे आहे हा विचार करेल आणि त्यानंतर या प्रस्तावाचं नेमकं काय होणार हे आपल्याला पुढे समजेलच. पण सुरुवात जी आहे, सुरुवात ही चांगली झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. या अर्थखात्याचे जे प्रमुख आहेत अजितदादा पवार, ते उपमुख्यमंत्री पण आहे. जर का त्यांनी सुरुवातीला जर का याला नकार दिला असता तर मग एक गोष्ट वेगळी होती, पण सुरुवातीला त्यांनी तत्वतः ही मंजुरी दिली आणि त्यांनीसुद्धा जाणलं की येस, एसटी महामंडळाच्या ताफ्यातले ज्या बसेस आहेत त्या बसेस वाढल्या पाहिजे, कारण शासनाने ज्या काही सवलती दिल्या त्या सवलतीमुळे एसटी महामंडळामध्ये प्रचंड आता गर्दी होते. महिला सन्मान योजना असेल, अमृत ज्येष्ठ नागरिक योजना असेल, यामुळे एसटी महामंडळावरती आता इतका प्रवाशांचा ताण आहे की ही गर्दी आता कॅटर करणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे महामंडळाच्या ताफ्यामधल्या ज्या काही 18,000 बसेस सतत आपण सांगायचो की महामंडळाच्या ताफ्यात 18,000 बसेस आहेत, पण आत्ता ॲक्च्युली जो फ्लीट आहे तो फक्त आणि फक्त 14 ते 15,000 इतकाच आहे. आणि येत्या 3-4 वर्षामध्ये यामधल्या बऱ्याच बसेस या 10 वर्षाच्या वरती कालावधी असल्यामुळे त्यांची जी लाईफ आहे ती कोडल लाईफ संपेल आणि त्या स्क्रॅपमध्ये निघून जातील. त्यामुळे महामंडळाच्या ताफ्यात असणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यांचा ताफा प्रचंड कमी होईल. त्यामुळे ही जी तूट आहे ही भरून काढण्यासाठी वर्षाला 5,000 बसेस असं करत करत 5 वर्षाला 25,000 बसेस आणि इलेक्ट्रिक बसेस ज्या अंदाजे 5,000 येत आहेत त्या अशा मिळून महामंडळाचा ताफा हा येत्या 5 वर्षामध्ये 30,000 इतका होईल असं परिवहन मंत्री यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर मित्रांनो, या 5,000 बसेस वर्षाला येतील, 5 वर्षामध्ये 25,000 बसेस येतील हे जरी खरं असलं, याला तत्वतः मंजुरी जरी खरी असली तरी आपण थोडा पाठीमागचा इतिहास जर का चाचपून पाहिला तर गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये ST महामंडळाला 2400 बसेस जे आहे स्वमालकीसाठी जेव्हा राज्य शासनाने मंजुरी दिली होती त्या बसेस येण्यासाठी 3 वर्ष लागली. आता ज्या BS6 लेलँडच्या ज्या ओइस्टर मॉडेल आहे, रेडीमेड बसेस आपण बघतोय, तर 3 वर्षापूर्वी हा जो प्रस्ताव आहे अंदाजे 900 कोटी शासनाने दिले होते स्वमालकीच्या बसेस घेण्यासाठी, त्याला जर का इतका कालावधी गेला असेल, त्याला जर का इतकं डिले झालं असेल तर वर्षाला 5,000 आणि 5 वर्षाला 25,000 बसेस येण्यासाठी किती कालावधी लागू शकतो हे ॲक्च्युली बसेस आल्यानंतरच आपल्याला समजेल. अर्थातच हे सर्व फास्ट ट्रॅकवरती होणं गरजेचं आहे. राज्य शासन यासाठी एक वेगळा बजेट, एक वेगळा निधी देणार आहे. हे जरी खरं असलं तरी ह्या बसेस नेमक्या कोणत्या स्वरूपाच्या असतील, मग या बसेस नेमक्या आपण बांधणार की बाहेरच्या प्रायव्हेट बॉडी बिल्डरला देणार, मग यामध्ये चेसी कोणती असणार, ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस फार लेंदी आहे. जसं रेडीबिल्ड बसेसमध्ये ST महामंडळाने आता केलं, राज्य शासनाने सुद्धा त्याला मदत केली की बसेस लवकर येणं गरजेचं आहे, त्यामुळे एक असा डिसिजन घेतला की डायरेक्ट रेडीबिल्ड बसेस आपण घेऊयात. तसाच डिसिजन जर का या 5,000 बसेसबाबत जर का घेतला तर या बसेस लवकर येतील असं माझं प्रामाणिक मत आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. बरेच जण विचारत होते ही बातमी खरी आहे का, तर येस, ही बातमी खरी आहे. गेल्या अनेक दिवसापासून मी सुद्धा ऐकत होतो की अशा स्वमालकीच्या बसेस घेण्याबाबत परिवहन मंत्री आग्रही आहेत, पण जेव्हा त्यांनी 27 तारखेला मंत्रालयामध्ये ही मीटिंग झाल्यानंतर अधिकृत घोषणा केली तेव्हा एक प्रवासी आणि ST प्रेमी म्हणून देखील मी खुश झालो, कारण की गेल्या अनेक वर्षापासून ST महामंडळाच्या ताफ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा जो लॉट आहे तो ST महामंडळाच्या ताफ्यात नव्याने येत नव्हता. इतर राज्यामध्ये जर का पाहून त्यांच्याशी जर का कंपॅरिझन करत असतो तर आपल्या बाजूचे राज्य गुजरात असेल, कर्नाटक राज्य असेल, गोवा राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, तर ह्या सर्व राज्यामध्ये एक तरतूद करून ठेवलेली आहे की वर्षाला इतक्या बसेस नवीन येतील. तीच तरतूद जर का आपल्या ST महामंडळामध्ये झाली तर खूप छान झालं असतं असं विचार करत असतानाच आताच्या परिवहन मंत्र्यांनी हा जो डिसिजन घेतलेला आहे तो पंचवार्षिक जरी ह्याला म्हटलं असतं, 5 वर्षासाठी जरी म्हटलं असलं तरीसुद्धा मला असं वाटतं एक प्रवासी म्हणून, एक ST प्रेमी म्हणून, एक STचा चाहता म्हणून की ही योजना कायमस्वरूपी असली पाहिजे आणि 5000 बसेस या वर्षाला आल्याच पाहिजे, जेणेकरून स्क्रॅपिंगची जी पॉलिसी आहे त्या स्क्रॅप बसेस होत असताना आपोआप नव्याने बसेस ॲड ऑन होतील आणि जो जो मधला गॅप आहे तो गॅप राहणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. परिवहन मंत्र्यांची जी संकल्पना आहे ती संकल्पना तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कळवा. शिवाय यामध्ये जर काही दुरुस्ती करायला पाहिजे आहे का किंवा काही तुमचे सजेशन, काही सूचना असतील ते सुद्धा नक्की सांगा. आपण ST महामंडळाकडे प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सोबत जे काय माझे सोशल हँडल्स आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये STची एक सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी अवलिया प्रवासी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.